Hello, good morning parents and my dear student. मित्रांनो, मी गुड मॉर्निंग पॅरेंट्स का म्हणतो? कारण आजचा जो व्हिडिओ आहे ना, तो पालकांसाठी आहे. पहा, आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळामध्ये व आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं छोट्या छोट्या मुलांकडे लक्ष देणं होत नाही. आपण काय करतो बरेच जण की आता VIP सिटीमध्ये असो किंवा मीडियम सिटीमध्ये असो, पालकांचं विद्यार्थ्यांना वेळ देणं होत नाही. पहा मित्रांनो, म्हणून विद्यार्थी अभ्यासामध्ये मागे असतात. प्रत्येक पालकाला वाटते माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा आणि हजारो लाखो रुपये खर्च करून मग नंतर ते सुरुवातीला बेसिकला बघत नाहीत ना, नंतर मोठं झालं त्याला वाटतं माझा मुलगा व्हावा मोठा. पण मित्रांनो, सुरुवातीपासून त्याचं बेसिक पक्क करण्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. पहा काय करायचं मित्रांनो, बेसिक म्हणजे लहान मुलात आपले पहिली ते दहावीपर्यंतचे त्या मुलांचं जर बेसिक पक्क करायचं असेल तर बरेच पालक म्हणतात असं बेसिक पक्क करायचं पण माझा विद्यार्थी, माझा मुलगा अभ्यास करत नाही. पहा, अभ्यासामध्ये मागे असलेले, इंग्रजी विषयामध्ये मागे असलेले विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. इंग्रजीचा अभ्यास मुलं स्वतःहून करतील. आता करत नाहीत ना. इंग्रजीचं पुस्तक दिलं मग हे वाच बरं म्हणते बाय, बाळा हे वाच बरं, ते काय करते फेकून देते. का फेकते ते? कारण त्यांना ते बेसिकच माहीत नाही ना. तुम्ही किती पुस्तक द्या बरं त्याला, गोष्टीच द्या, काय इंग्रजीचं अक्षर दिसलं त्याचं डोसकं असं गर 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 फिरते. त्याला नाही नाही नाही, मला नको नको नको, मला इंग्रजीचं काहीच येत नाही. अरे येते बाळांनो. पहा मग काय येतं पहा बरं, हा व्हिडिओ पूर्ण पहा. मुलांच्या अभ्यासाचं टेन्शन गायब, solution of study by English Guru. पहा, मी तुम्हाला एक सोल्युशन देणार आहे आज. पहा, मी तुम्हाला सांगतो, सुरुवातीपासून तुम्ही लक्ष द्या. आपला लहान मुलगा आहे समजा दुसरी तिसरीपासून ते दहावीपर्यंतचा, पण तो काय करतो माहिती का, शाळेत जातो आणि गेल्याच्या नंतर दिवसभर काय करतो, अभ्यास करतो शाळेत आणि घरी येतो. मग घरी आल्यावर संध्याकाळी समजा पालक म्हणतात, बाळा तुला कोणता होमवर्क दिला आज, कर बरं. पप्पा तिकडे मोबाईल घेऊन बसतात, मग मी तिकडे स्वयंपाक करता करता मोबाईल पाहते आणि लेकरू काय करते त्याचं ते आणि तिकडे किंवा TV पाहत बसते एखाद्या वेळेस. मग पुन्हा म्हणते, कुठं रे बाळा उठ अभ्यास कर. आता नुसतं उठ अभ्यास कर, हे दप्तर घे. पुन्हा 5 मिनिटांनी पाहतात मुलगा काय करते, दुसरा एखादा मोबाईल घेते आणि त्या मोबाईलवर गेम खेळत असते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की पप्पाने जर किती सांगितलं कर अभ्यास, नाही नाही नाही, काय करते तसंच अर्धा घंटा जाते. मग सकाळी त्याला वेळ असते थोडासा घंटाभर. मग पुन्हा मम्मी येते, मम्मीचा स्वयंपाक झालेला असते. मम्मी ती बाळा काय करला, किती अभ्यास केला, नेमके त्यांना अर्ध्या घंट्यात 2-4 ओळी लिहिलेली असतात आणि पुस्तक किती कोणतं वाचलं काहीच नाही, नुसतं त्या मोबाईलमध्ये इकडे तिकडे पाहत असते. मम्मी येते, मम्मी म्हणते बाळा किती अभ्यास झाला रे, दाखव बरं मला. पाहते तर दोन चार ओळी. असं का होतं बरं मुलांना? मग आई काय म्हणते, बाळा एक काम कर, तुला मी काय करते, चॉकलेट देते. चॉकलेट म्हणता म्हणता मग तो चॉकलेट झालं की मग थोडं पुन्हा दोन चार वेळ घेत. मग बाळा तू काय कर, बिस्किटचा पुडा घे, काहीतरी त्याला प्रलोभन म्हणजे असं देत राहतात. मग तो काय होतं माहिती का, त्याच्याशिवाय आता दररोज तो काय करतो, मग काहीतरी मम्मीनं दिल्याशिवाय तो अभ्यास करत नाही. मित्रांनो, ह्या गोष्टी एखाद्या वेळेस फायद्याच्या ठरतात आणि बऱ्याच वेळा ह्या त्याला नुकसानीच्या होऊ शकतात. म्हणून जास्त प्रलोभन न दाखवता विद्यार्थ्यांना आपल्याला अभ्यासासाठी कसं प्रवृत्त करायचं आहे, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, तुमचा मुलगा अभ्यास करतो का? बऱ्याच पालकांची मुलं अभ्यास करत नाहीत. त्याचसाठी मी तुम्हाला आज महत्वाची ट्रिक सांगणार आहे. First of all, you my dear friends, I am doing humble request, I am doing humble request for your children's bright future. पहा, मी तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक विनंती करत आहे. काय करायचे? Please give some time for your childrens. पहा, तुम्हाला काय करायचंय पालकांनो, मित्रांनो, की आपल्या मुलांसाठी थोडा वेळ द्यायचा आहे. काय होईल वेळ दिल्यामुळे बरं बघा, आता मी उदाहरण सांगतो मी. आपण घरी आहेत, सकाळी सकाळी समजा बऱ्याच पालकांना गडबड असते जायची, कधी पण वेळा भेटेल तेव्हा, सकाळी किंवा संध्याकाळी. आपण काय करायचं आहे, घरामधली TV बंद करायची. एक जास्त आता तुमचं लहान जसं मुलाचं वय असेल, तुम्हाला वाटतं माझ्या मुलाने 1 घंटा अभ्यास करावा किंवा 2 घंटे करावं, जसं जेवढा तुम्हाला वेळ होईल तेवढं करण्यासाठी तुम्हाला एक विनंती करतो. काय करायचे, TV बंद करा. TV बंद केली, मोबाईल काय करा, फ्लाईट मोडवर टाकून द्या. काय करायचे, मोबाईल फ्लाईट मोडवर टाका, TV बंद करा आणि काहीच नाही, मुलगा तिकडे बस, आता सांगायचं बाबा तू अभ्यास कर. मग काय करायचं, इंग्लिशची छोटी छोटी पुस्तकं, ग्रामर आहेत ना इंग्लिशचे ग्रामर, सो आता तुमच्या मुलाची लेवल पाहून बरं, तुमच्या मुलाला समजा चौथी पाचवीला आहे, त्याला इंग्लिश वाचता येते, मग त्याला स्टोरी बुक द्या. जर पहिली दुसरी असेल तर उजळणीचे पुस्तक त्यापेक्षा असे 2-4 असं ठेवून द्या साहित्य त्याचं. आणि आपण काय करायचं, आपण स्वतःहून एखादं पुस्तक घ्या इंग्लिशचं आणि ते वाचण्याचा प्रयत्न करा आणि त्यावरती नोट्स काढा. पहा, एक दिवस झालं, आता मला सांगा TV बंद आहे, मोबाईल बंद आहे, मुलाजवळ काहीच नाही, ते बसले मस्त शांत आणि त्याचं दप्तर बाजूलाच आहे, 2-4 पुस्तकं आहेत, पप्पा इथं बाजूला बसून ते पप्पा आपलं काम करते. समजा मी इंग्लिश गुरु आहे, तर मी काय करतो, एखादं पुस्तक घेतो ग्रामरचं कोणतं बी आणि त्याचा अभ्यास करतो. मी आता तुम्हाला सांगतो म्हणजे काय, तर माझा मुलगा काय करेल सांगा बरं, माझा मुलगा सुद्धा अभ्यास करील बाजूला बसून. ते काय होईल मग रोज त्याच टायमाला समजा सकाळी संध्याकाळी समजा 7 वाजता धरा किंवा जेवण झाल्यावर अशा टायमाला आपण रोजच्या ठरलेल्या टायमाला आपण काय करायचंय, असं पुस्तक घ्यायचं आपण स्वतः आणि ते वाचायचे आणि त्याचे नोट्स काढायचे. आता मी करतो म्हणून सांगाल, माझा मुलगा काय करतो सर, मग तो पण अभ्यास करतो ना. आता तो काय, मी जर अभ्यास करू लागलो तर आपला मुलगा काय करणार, तो अभ्यास करणार. म्हणून तुम्हाला ते करायचं आहे. मग काय होईल, आता एक दिवस झाला, 2 दिवस झालं, रोज त्या टायमाला करायचं. रोजचे 1 घंटा 2 घंटे आपण बसायचं. मग पप्पा, अरे माझी ते पोराला कळल, अरे माझे पप्पा अभ्यास करायचं, माझी मम्मी अभ्यास करायची. माझी मम्मी काय करते? किचनचे टिप्स वाचते, पुस्तक घेते, किचन टिप्स वाचत बसते. म्हणजे असा जर त्यानं पाहिलं ना, मग त्याचं वातावरण, एकदा वातावरण निर्मित तुमच्या घरात झाले, अरे माझे पप्पा अभ्यास करतात, माझी आई अभ्यास करते, मग मी काय करू? मी काय टीव्ही पाहत बसू का? नाही, टीव्ही लावायची नाही, मोबाईल बंद करून टाकायचे. जाऊ दे 2 घंटे, तुम्हाला कोणाचे अर्जंट फोन आला, कोणी मेलं तिकडे मरू द्या, काय होत नाही 1-2 घंट्याला, पण आपल्या मुलांसाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. मग काय करायचंय? असं एक दिवस झालं, 2 दिवस झालं, मग तुम्ही पहा 8 दिवसामध्ये 100% तुमचं लेकरू अभ्यासाला लागल. मग सर सुद्धा म्हणते, अरे तुमचं लेकरू आता अभ्यासक्रम करून आले, होमवर्क बरोबर करून आले, वाचायला हळूहळू, का मग how it is possible sir, हे कसं शक्य झालं? तर असं की आपण वेळेचं नियोजन करून मुलांसाठी वेळ द्या. फक्त काय करायचं आपल्याला, मुलांसाठी वेळ दिला की लेकरू वाचायला लागतंच. माझ्या वर्गातले सर दुसरी तिसरीपासूनचे मुलं इंग्रजी असे वाचतात, बोलतात. जे पहिले इंग्लिश स्कूलला गेले होते का, बालवाडीपासून समजा पहिलीला गेले, पहिल्या वर्गापर्यंत शिकले, त्याला इंग्रजी बी येईना, मराठी बी येईना. मग आज पाहिलं मी त्याचे पालक, समजा लेकरू समजा आता दुसरी तिसरी गेल्या वर्षी माझ्याकडे दुसरी आलं, आता तिसरीकडलं तिसऱ्या वर्गात गेले, तर लेकरू सर काल बघितलं पालकांनी म्हणजे खर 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 मराठीचा जरा वाचून दाखवला, इंग्लिशचे बाराखडी शब्द 10-20 पर्यंत पाडे, म्हणजे हे का शक्य सर? मग मी आधी फोन करतो ना पालकांना, बाळा हॅलो, तुमच्या मुलानं आजचा अभ्यास केला का, हे आपल्याला आम्हाला विचारणं गरजेचं आहे. मग पालकांनी सुद्धा शिक्षकाला येऊन भेटायचं, विचारायचं माझ्या मुलाची प्रगती कुठपर्यंत झाली. मग पालकांनी जर त्या ठिकाणी मुलांसाठी थोडा वेळ दिला घरी अभ्यासासाठी, त्यांनी आपण बसलो अभ्यास करत, तर 100% तुमचा विद्यार्थी अभ्यास करणार आहे. ही ट्रिक्स फार महत्त्वाची आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.